मित्रांनो, तुमच्या माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, मी आतापर्यंत 3 ते 4 ब्लॉग काढलेले आहे. तुम्ही त्याला भरभरून प्रेम दिलेलं आहे. मित्रांनो, याही ब्लॉगला तुम्ही भरभरून प्रेम द्या. चला वळूया आपल्या याच्याकडे. मित्रांनो, 15 ऑगस्टचा कार्यक्रम झालेला आणि बिरसा मुंडा दिवस म्हणजे आदिवासी दिवसाचा आमच्या इथे कार्यक्रम झाला. 15 ऑगस्टच्या दिवशी म्हणजे मीही डान्स घेतलेला, म्हणजे आम्ही सर्व मुलींनी वगैरे. 15 ऑगस्टचा कार्यक्रम झाला. आम्हाला लवकर बोलवलेलं, गोळ्या बिस्किटं वगैरे वाटली. काहींनी डान्स घेतलेले, काहींनी म्हणजे भाषण घेतलेले, तर काहींनी नाट्य सादर केलेले. मग म्हणजे मी भाषण घेतलेलं, पण तेव्हा माझे पप्पा आले नव्हते म्हणून मला ब्लॉग बनवता नाही आलं. असा विषय झाला. तर मला पण वाटतं का मी पण टाकलं असतं, माझा ब्लॉग झाला असता. आणि मी म्हणजे ए वतन म्हणून ब्लॉग व्हिडिओ का घेतलेला, पण पप्पाच आले नाही तोपर्यंत तो माझा म्हणजे नंबर येऊन गेला. मग पप्पा बोलले चल, तर झाला माझा नंबर. आता टीचरांनीही ब्लॉग नव्हता काढला. मग आम्ही काय झालं, आमचा ब्लॉग वगैरे म्हणजे ब्लॉग काढायला पप्पा आले, पण तोपर्यंत गेला. मग आम्ही आदिवासी दिवसाचं मी हिरवी साडी घातली वगैरे, मम्मी आलेली मला नेसवली. आणि मग मी डान्सला हा वाला ड्रेस घातला होता, हा वाला. आणि मग नंतर मम्मीने नऊवारी टाईप म्हणजे इथून अशी वेगळी असते बघा, ती तशी टाईप नेसवली. आणि मग आम्ही तारपा असं खेळत, म्हणजे ते एकदम एकदम हातात हात घालतात बघा, एकदम असं करतात एकदम. म्हणजे ना मला प्रॅक्टिसला खूप टाईम लागलेला, कारण ना मध्येच असं एकदम गोल व्हायचं, तर मध्येच असं एकदम हे व्हायचं. तर आम्ही ना आमच्या वर्गातल्या 4-5 जणी मुली होतो. आम्ही असं 4-5 म्हणजे दुसऱ्या पण वर्गातले होते का, आम्ही काही मोठ्या मुली काय आम्ही होतो, असं केलेलं. आणि आम्ही एकदम मम्मीला सांग म्हणजे आमच्या मम्मी मैत्रिणी आहेत, आम्ही सगळ्यांनी एकसारख्या A to Z घातल्या. म्हणजे इथं अशी 3 आंब्याची पालं होती, 4 म्हणजे झाडूचं खराट असतो बघा त्याच्या काड्या होती. मस्त इथं असं गोल असं करून नऊवारी घालून मस्त गजरा लावून आम्ही तारपा खेळलेलो. माहिती आहे तुम्हाला? एकदम भारी दिवस गेलेला माझा. तुम्हाला दाखवते मी तारपा कशी खेळले. आणि मित्रांनो, हा माझा ड्रेस बघा, तुम्हाला आवडला? आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा.